आणि आज जी ताकद तुम्ही या मुंबई नगरी दाखवलेली आहे, मासे खाणाऱ्याच्या घशात काटा अडकल्याशिवाय राहणार नाही. खाताना बरं वाटतं, देताना का नाही वाटत? आणि त्यामुळे याआधी देवेंद्र फडणवीसजी असतील, जानकर साहेब असतील, सगळ्या मंडळींनी भूमिका सांगितलेली आहे. आम्ही यात राजकारण आणू इच्छित नाही, पण महायुतीचे सगळ्या पक्षांनी हा निर्णय घेतलाय की कोळी समाजाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचं. हे देता का जाता नाही, जाता जाता देता का विचार आहे. जाणार पक्के. आणि यांनी जाता जाता जरी दिलं तरी अशी मेघ मारतात की कोर्टात अडकलं पाहिजे. पण यांनी कसंही देऊ दे किंवा नाही देऊ दे, दिलं आणि कोर्टात अडकवलं तर सोडवून घ्यायची जबाबदारी विरोधी पक्षनेता विनोद तावडे म्हणून मी या ठिकाणी घेतो.